वळूयात पुढच्या बातमीकडे. पवार आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा नाहीतर घराबाहेर आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. नाशिकमधील मराठ्यांकडून हा इशारा देण्यात येतोय. घराबाहेर आंदोलन करू असा इशारा आता मराठा समाजाकडून देण्यात आलेला आहे. पवार लवकरात लवकर या संदर्भात आपण निर्णय द्यावा, आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा असं सांगण्यात येत आहे.
राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना घेऊन आंतरवली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबत जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन सकारात्मक भूमिका जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात दाखवून हे आंदोलन स्थगित करावं ही विनंती करण्यासाठी आजची नाशिक ही सकल मराठा समाजाचे पत्रकार परिषद आयोजित केली होती.